नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार करडे पाटील, तुळजाभवानीचा पुजारी. आज आपल्याला तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये असणाऱ्या या कडीबद्दल आप- माहिती देणार आहे. आता देवीच्या दरबारामध्ये ह्या असलेला खांब हा मात्र प्रमुख असा खांब आहे, कारण देवीच्या मंदिराची संरचना ही नागरशैलीमध्ये झाली असून नागरशैलीमधील प्रत्येक मंदिरामध्ये एक खांब हा महत्वाचा आणि पूजनीय असतो. त्याचप्रमाणे देवीच्या दरबारामध्ये हा असणारा खांब हा अतिशय पूजनीय असणारा खांब आहे आणि या खांबाला आपल्याला दिसतील हे साखळदंड या ठिकाणी आहेत. आता या साखळदंडाचं महत्व असं काय आहे, तर असं म्हटलं जातं की आई तुळजाभवानीनं महिषासूर नावाच्या दैत्याला उलट या साखळदंडाने या खांबाला बांधून ठेवलेलं होतं आणि नंतर मग या महिषासुराचा देवीनं वध केलेला आहे आणि या खांबाला महिषासुराला या ठिकाणी बांधून ठेवल्यामुळं या साखळदंडाचं विशेष असं महत्व या दरबारामध्ये आहे. असं म्हणतात की हे जे साखळदंड आहेत, हे साखळदंड आपल्या दोन्ही डोळ्याला आणि कपाळाला लावल्यास आपल्याला असणारे डोळ्याचे किंवा कपाळाचे जे विकार आहेत, हे विकार या ठिकाणी नाहीसे होतात, असं या ठिकाणी या साखळदंडाचं असं महत्व आहे. जय भवानी, जय शिवराय.